Amravati शहरात मनपाकडून साफसफाई होत नसल्यानं सर्वत्र घाण असून साथीचे आजार पसरत आहेत. या मुद्द्यावर आमदार रवी राणा यांनी मनपात बैठक घेऊन प्रशासनाला धारेवर धरून कडक निर्देश दिले होते. यासाठी भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी राणांचे आभार मानले आहेत. शिवाय स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी असलेल्या ठेकेदारांना राजाश्रय मिळतोय. मोठ्या नेत्यांचे बगलबच्चे शहराला अधिकाधिक घाण करून मलिदा टाकतायत असा आरोप देखील यावेळी कुलकर्णी यांनी केला.
या सगळ्या कंत्राटदारांना राजाश्रय कोणाचा आहे, हे कोणाला कोणाचे प्रायोजक असतात, कोणाला पैसे पुरवतात, कोणाच्या पाठीशी उभे राहतात, कोणाचा प्रचार करतात, हे सगळं एक वेळा जनतेला जनतेला हे माहिती आहे. पण एक वेळा सगळ्या लोकप्रतिनिधींच्या समोर हे येऊन जाऊ द्या, महापालिकेच्या बैठकीत अधिकृतपणे पटलावर येऊ द्या आणि यांच्यावर कारवाईचा बडगा उचला. जोपर्यंत घंटी कटल्याच्या घंटा यांच्या गळ्यामध्ये बांधल्या जाणार नाहीत तोपर्यंत शहराची दुर्दशा थांबणार नाही. अमरावती शहर हे अतिशय अस्वच्छ शहर आहे आणि अस्वच्छतेचा जागतिक उच्चांक जेव्हापासून हा नवा कंत्राट दिला गेलेला आहे तेव्हापासून अमरावती शहराने जागतिक उच्चांक गाठलेला आहे. तेव्हा या कंत्राटदारांवर कठोर कारवाई करण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींना बोलवून, ज्याप्रमाणे काल बैठक झाली तशी बोलवून आणि विविध नागरिकांना बोलवून महानगरपालिकेने या कंत्राटदारांची हजेरी त्यांच्यासमोर करावी अशी मागणी मी मनपा आयुक्तांना करतो आहे.